झालं का जेवण सगळ्यांचं? आणि आले आले मध्ये, सॉरी, आलात की आधी मला लगेच सांगा आवाज व्यवस्थित येतोय की नाही ते. या पटापट लाईव्ह. आपण एक 5 मिनिटं वाट बघूया सगळ्यांची, बघूया कोण कोण येते लाईव्ह.
कोण कोण आला आहात लाईव्ह? मॅसेज तर करा. सगळ्यांनी या पटापट, महत्त्वाचा विषय आहे. मगाशीच जाता जाता कोणी विचारलं होतं, माऊली पाऊली, तुम्ही विचारलं होतं म्हणून मी त्या पद्धतीने टायटल टाकलेला आहे, लिहिलेला आहे लाईव्ह स्ट्रीमवरती. माझा आवाज येतोय का व्यवस्थित? कोणी बोलत का नाही आहे? आज पण उपवास आहे का? मौन व्रत? कुठे राहिला सगळे? आता जेवण वगैरे झोपून गेलात की काय? नमस्कार दादा, नमस्कार. कशा आहात? धन्यवाद लाईव्ह स्ट्रीम जॉईन केल्याबद्दल. झालं का जेवण? नमस्कार, कशा आहात आपण? खूप दिवसांनी लाईव्ह स्ट्रीम जॉईन केली. आज संडे स्पेशल काय आहे सगळ्यांकडे? सांगा बघू, आजचा मेनू काय आहे? माझा आवाज येत आहे का?
खूप छान. हो, जेवण वगैरे आटोपलं आज. व्हेरी गुड, खूप छान. बाकीचे घरी सगळे काय करतायत? बच्चे कंपनी, ताईसाहेब काय करतायत? हाय, हॅलो. सत्यजित दादा, आज काय स्पेशल रेसिपी? जेवणाचं मेनू काय होतं आज? माझा आवाज येतोय ना? ये लाइव महाराष्ट्र से चालू है. आपका नाम क्या है? आपका शुभ नाम जान सकती हूँ मैं? हाय, हॅलो, हाय. आली ताई? हो, आली मी. आज सुट्टी आहे. तुमची आज सुट्टी आहे. तुमची ताई घरीच गिरणीवर असते. अच्छा, ओके. त्या काम करत आहेत. खूप छान. हो, मी आली. ओके, शुभम सोनी आपका नाम है. ओके. धन्यवाद शुभम, आपने यहाँ पे लाइव स्ट्रीम ज्वाइन किया. आपका बहुत दिल से आभार. आप बहुत सुंदर हो. Thank you, thank you so much. हो, येतोय आवाज. मुगाची भाजी व पोळ्या होते आज. Very good. मुगाची भाजी आम्हालाही आवडते. धन्यवाद, धन्यवाद. आप बहुत सुंदर हो, आप बहुत सुंदर हो. Thank you so much. Mauli Paul आणि भूषण दादा, आम्ही आज तुम्ही टायटल वाचलत ना? तुम्ही मला विचारलं होतं माऊली पाऊल. मगाशी जाता जाता म्हणजे लाईव्ह स्ट्रीम मी बंद करणार होते आणि तुम्ही मला विचारलं होतं. मी ज्ञानेश्वरी तर मी वाचलेली नाही, जे खरं आहे ते सांगते. म्हणजे ज्ञानेश्वरी वाचण्याचा योग आलेला आणि ओहो, वेरी गुड. आप राजस्थान से है. धन्यवाद जी, धन्यवाद. कैसे हैं आप? ज्ञानेश्वर चार भाऊ एक बहीण.
व्हेरी गुड, एकदम मजे में, बहुत अच्छे. त्यांचे थोरले बंधू निवृत्ती ज्ञानदेव हे त्यांचे गुरु आहेत, बरोबर ना? ज्ञानेश्वरी मी वाचलेली नाही आणि वाचण्याचा एकदा योग आला होता. मी ती हातात सुद्धा घेतली होती आणि ती जवळ-जवळ त्यांचे लेखक मला आठवत नाही. मी कॉलेजच्या लायब्ररीमध्ये गेली होती. जय महाराष्ट्र sir, Jai Maharashtra. Thank you so much. आप क्या करते हैं? हो आणि मी 13वीमध्ये असताना, मी 13वीमध्ये बोलते. <chuckles> तर मला हा कादंबरी विषय होता. त्या विषयाचं स्वरूप होतं ही कादंबरी. ती कादंबरी आनंद ओरी असं त्या कादंबरीचं नाव होतं. आनंद ओरी ही मी पूर्ण वाचलेली आहे. तिला बराच वेळ झाला वाचून, 1.5-2 वर्ष व्हायला आली वाचून. ज्ञानेश्वरांचं त्यांनी त्यांच्या लहानपणापासून त्यांचं म्हणजे सगळ्या ज्या मेन-मेन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये लिहिलेल्या होत्या. हां, बरोबर, बरोबर. तुम्ही ज्ञानेश्वरीबद्दल बोलताय तर मी माझ्या कॉलेजच्या लायब्ररीमध्ये ती मला भेटलेली होती आणि त्यांनी जी लिहिलेली होती ना, तुम्ही बोलताय सच्चिदानंद बाबांनी लिहिलेली होती. तर त्यांच्याकडूनच मला ती सॉरी, त्यांचीच लिखित मला भेटलेली होती आणि ती मी वाचायला सुद्धा घेतलेली. पण तेवढा वेळच पुरला, म्हणजे कमी पडेल वाचायला. पण मी आता कॉलेज चालू केल्यानंतर कदाचित ते वाचायला सुरुवातही करेन. कारण तिच्यामधलं जे लिखाण होतं ते ओरिजिनल लिखाण होतं. ते कोणी असं म्हणजे डब केलेलं नव्हतं. म्हणजे कोणीही वाचून त्यांच्या त्यांच्या संवादामध्ये लिहितं ना, तसं नव्हतं. तर ते जे सच्चिदानंद बाबा आहेत त्यांनीच लिहिलेली ती हे होतं ते. तर मला नाही वाचायला भेटलं त्यावेळेस, पण त्याच स्वरूपात आम्हाला आनंद ओरी ही कादंबरी आम्हाला वाचायला भेटली. महाराष्ट्र का फेवरेट फूड्स क्या है? महाराष्ट्र में बहुत सारे फेवरेट फूड्स है. आप यहाँ पे आएँगे तो कैसे है ना, मतलब महाराष्ट्र में जिधर-जिधर से जो लोग आए हैं रहने के लिए, उन्होंने अपनी तरफ से सब रेसिपी जो उनका फेवरेट है, हर किसी का, वो सब डिश यहाँ पे महाराष्ट्र में आपको खाने के लिए मिलेगा और सब वो डिश बहुत अच्छे तरीके से बनाया रहता है. और हर कोई घर में भी वो बनाते हैं वो लोग, आप बात कर रहे हैं क्योंकि विविध संस्कृति है यहाँ पे.
नाही, नाही, तेवढं योग नाही आलेलं अजून तरी. गाथा वाचलात का ताई? नाही. मी आनंद ओरी वाचलेली आहे. आनंद ओरीमध्ये ज्ञानेश्वर महाराज आहेत. ते म्हणजे ते भक्ती मार्गाकडे नाही, ते फॅमिली म्हणजे आपल्या घरगुती गोष्टींकडे जास्त लक्ष देणारे होते. जे त्यांचे मोठे भाऊ होते निवृत्ती ज्ञानदेव महाराज श्रेष्ठ, ते त्यांनी भक्ती मार्ग निवडलेला होता आणि ते तपस्या वगैरे करायचे. त्यांना सांसारिक गोष्टीमध्ये त्यांना जरासुद्धा रस नव्हतं. त्यांचं लग्न म्हणजे त्यांच्या आई-वडिलांच्या सांगण्या म्हणजे आई-वडील त्यांचे सांगत होते लग्न करा म्हणून त्यांचं ते लग्न त्यांनी केलं होतं. पण त्यांनी संसाराचा भोग कधीच घेतलेला नाही. म्हणजे बऱ्याचशा गोष्टी आहेत. त्यांचा व्यवसाय काय होता, प्लस ते श्रीमंतीपासून गरिबीकडे कसे वळले, ते नेवेसेला तिथे राहत होते. तिथलं जे दुष्काळग्रस्त जेव्हा दुष्काळ आला त्यावेळेसची परिस्थिती काय झाली, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामध्ये ज्या होत्या त्या वाचण्यासारख्या होत्या. आणि तो दुष्काळग्रस्त होता तो म्हणजे अंगावरती असे थरारक. काहीतरी नेटवर्क इश्यू आहे. आता स्क्रीन पूर्ण स्टॉप झाली आहे. हो. मी पुन्हा येते लाईव्ह. इथून मी बॅक घेते आणि पुन्हा येते लाईव्ह, कारण माहीत नाही नेटवर्क प्रॉब्लेम काय होते सध्या. काहीतरी नेटवर्क प्रॉब्लेम आहे. मी पुन्हा जॉईन करते. स्क्रीनवरती काहीच दिसत नाहीये.